टक्के.
शिरूरची 39 गावं आणि पूर्ण आंबेगाव तालुका एक साईडला व्हायचा. 39 गावाचं जे लीड होतं ते पूर्ण आंबेगाव तालुक्याचं नव्हतं. हे सत्य घटना आहे, कबूलच केलं पाहिजे, प्रत्येकाने मान्य केलं पाहिजे, शाश्वत आहे.
आता काय होईल?
आता काय तेच होणार. 39 गावात तर पूर्ण ताकदीने, आता 41 झाल्यात, 42 झाल्यात, 3 ग्रामपंचायत वाढल्यात आता.
42.
आता याच्यापेक्षा पूर्ण ताकदीने होणार सगळं.
देवदत्त निकमांना.
निकम साहेब गोरगरिबांचा वाली, रात्री अपरात्री वाघाचं होऊ, लाईट जाऊ, कुणाचे काही नुकसान होऊ, कुणी आत्महत्या करू, कुणाला अगदी सर्पदंश होऊ, कोणी पॉयजनची कुठली केस होऊ, साहेब रात्री अपरात्री उपलब्ध आहे ना. यांना फोन लावला का साहेब मीटिंगमध्ये फोन नाही उचलायचा, बिझी आहे, अनेक 100 कारण सांगायची. कायसाठी ना आम्ही काय मागितले, बा मत मागं 500 द्या, 1000 द्या, मत विकलंय, काय विकलंय, सगळं स्वाभिमान. आज सगळ्या गोष्टी सगळ्या जोपासून सुद्धा मी स्वतः चेअरमन असताना, जांबूत विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन असताना नफ्यात 75 लाख रुपयाची नफ्यातून इमारत उभी केली. साहेबांना तिथे बोलावलं, उद्घाटन प्रसंगी साहेबांचा कार्यक्रम घेतला, सगळ्या स्वखर्चाने केला, त्याच्यात एकही रुपया खर्च नाही लावला. <clears throat> त्या टायमाला साहेब मंत्रीपद होतं साहेबांकडे आणि आम्ही मागताना मागताना फक्त म्हटलं साहेब हा विजेचा प्रश्न आहे, रोज एक एक गायब होतोय, वाघ रोज येतोय, रोज एक एक गायब करतोय, काही नाही, काही नाही, काळी मात्र कुठलाही काही रिझल्ट नाही. नाही शेवट निकम साहेब रात्री अपरात्री स्वतः आले. आता बघा पाठीमागच्या आठवड्यात एक घटना घडलेली जांबूतमध्ये, पूर्ण गाव आंदोलन झालं, पूर्ण गाव बंद केलं, सगळा प्रकार झाला. शेवटी निकम साहेब आले, मध्यस्थी केली.
ठीक आहे, आता मला सांगा का देवदत्त निकम आता हे वळसे पाटलांच्याच सोबत होते, त्यांना आमदार व्हायचं म्हणून विरोध करताय असं वाटतं का?
अजिबात नाही,
अजिबात नाही, 100% नाही. आज पवार साहेबांच्या गटाला सोडून वळसे पाटील गेलेत, निकम साहेब नाही गेले.
अजिबात नाही. आम्ही हाय जागेवरचे ना पवार साहेबांबरोबर. हा, निकम साहेब नाही गेले.
आज प्रत्येक माझे वडील आहे, आज 94 वर्ष वय, पवार साहेबांचं चिन्ह काय बदललं म्हणते चिन्ह किती 94 वय, तरी या वयात म्हणतात पवार साहेबांचे चिन्ह काय, म्हणजे ते तटस्थ आहे. वळसे पाटलांपेक्षा 10-15 वर्ष वय जास्त असेल ते तसंच. अजून इतकं मतदान आहे, कमीत कमी 25% मतदान असेल वडीलधाऱ्यांचं, ते तटस्थ आहे. मग हे का तटस्थ नाही? काय की चुकलंय काय? तुम्ही
पाण्यासाठी मी तिकडे गेलो म्हणते,
बस बस बस.
काय कसलं पाणी?
बोगदा तयार करणार आहे कुठं काय?
अहो बोगदा तयार करा, आतापर्यंत पवार साहेब नसते तर धरणच नसते.
टेंभे धरणातून बोगदा तयार करून पाणी डोल नेणार पाणी.
अहो 100% तुमचं खरे, पण आतापर्यंत पवार साहेब नसते तर ते डिंबाच नसता, तर बोगदा कशावर केला?
बरं, एक मुद्दा मला याच्यावर बोलायचंय, त्या पाण्याच्या याच्यावर मला बोलायचंय. मी परवा दिवशी आम्ही वर मावळात गेलो होतो. आता हे काय आलंय, आमच्या गावात पण साहेबांनी सांगितलं का सगळी एकत्र राहा, उद्या पाण्याचा प्रश्न होईल, परत पाणी देईन का नाही परत साहेबांनी आमच्या गावात सांगितलं. पण आम्ही आता मावळात गेलो होतो त्या दिवशी, आम्ही एखादा ताईक म्हणलं पाणी द्या आम्हाला.
त्यांनी आम्हाला पाणी आणून दिलं, इतकं पाणी तांब्यात पाणी दिलं, गढूळ पाणी होतं, इतकं गढूळ होतं. त्याची व्हिडिओ क्लिप काढलेली मी तुम्हाला देईनच. एवढं गढूळ पाणी होतं. त्यांना म्हणलं, मी जोडदार होता माझ्याबरोबर, त्याला म्हणलं या बाईंनी आपल्याला याचं पाणी दिलं काय आणून पाटाचं, म्हणजे डोंगरावरून पाणी वाहत ते ते तो दे, तो म्हणला नाही नाही अहो त्यांनी हांड्यातून आणले.
घाण पाणी.
मग मी त्यांना विचारलं, म्हणलं तुम्ही हे असं पाणी पिता का? ती म्हणली माझं वय आहे ना कमीत कमी 40 वर्ष, म्हणजे 40 वय आहे. आम्ही जेव्हापासून तिकडं बी म्हणजे तिथलीच होती ती, म्हणले मला इथं दिलंय, मी जाऊ आदिवासी भागात, मी जेव्हापासून इथं आले तेव्हापासून म्हणले असंच पाणी पिते.
आदिवासी भाग
पाणी येतंय ना पाण्यात जर ते रुमाला ओतलं तर इतकं आहे ना रुमालातून गळत नव्हतं, एवढं बेकार पाणी. म्हणलं हे आम्हाला वळसे पाटलांनी पाणी पाहिजे. म्हणजे तुम्ही सांगा, जर तुम्ही लोकांना सांगा का ते पाणी जाणार आहे, अरे तुम्ही तिथं 2 किलोमीटरवर पाणी त्या माणसाला नितळ पाणी दिसतंय खाली, वरून जर बघितलं तर धरणात कोरं पाणी दिसतंय आणि त्यांना गढूळ पाणी प्यायची वेळ आहे ती, तुम्ही त्यांना पाणी देऊ शकत नाही. तुम्ही काय लोकांना सांगता की हे पाणी चाललंय? याचं आहे ना हे फक्त आहे ना यांना राजकारण करायचे, यांना हे का गेलं सोडून आम्हाला माहित नाही, पण यांना आहे ना यांनी तिथं तुम्ही एक साधा प्रश्न आहे ना, अहो 2 किलोमीटरवर लोकांना पाणी प्यायला नाही आणि तुम्ही इकडल्या लोकांना सांगता का पाणी जाईल, हा काय सांगता तुम्ही? हे सगळं चुकीचं आहे, हे काहीच होणार नाही.
दिशा बोले
दिशा बोलायची यांचं काय नाही.
काय वाटतं मला, देवदत्त निकम यांना पोलीस बंदोबस्ताची गरज आहे का? आता हे जे हल्ले वगैरे व्हायचे प्रकार घडले, पुढे जसं जसं इलेक्शन वाढेल तसं तसं हे अजून चिडत जाणार.
नाही आता घडले. नाही नाही, आता यांच्याकडे कसं आहे की यांच्याकडे यांचे स्वतःचे पण आहेत, म्हणजे बॉडीगार्ड वगैरे, आधी पोलीस पण ठेवतात. शक्यतो आपल्या साहेबांना तर नाहीच आहे, पण ते आपण घ्यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कारण आता
अहो ऐका ना, एक हल्ला जर त्यांनी केला ना त्यांचा तोटाचे ते करू शकत नाही.
नाही करू ना. आणि ह्या कालची जी भूमिका, कालचा जे प्रसंग झालाय ना, उलट तो फायदा झालाय देवदत्त साहेबांचा की 40% लोक अजून वाढले गेले आपल्याकडे, म्हणजे भरपूर.
आणि जर हल्ला केला ना तर त्यांचा आहे ना उलट साहेबांनी लोकांना सांगावं. बरोबर.
आता आणि पाण्याचा विषय त्या दिवशी तो तांब्या भरून मीच आणला, वर आम्ही ज्या गेलो होतो आदिवासी
हा गेलो. हा
लोकसभेला बघितले ना आपण, सहानुभूतीची लाट काय असते.
लोकसभेला, एवढी परिस्थिती. आणि त्यामुळं कसं आता हे जरी बोलले 40,000नी निवडून, मी तर म्हणतो 50,000नी निवडून येणार साहेब, हे तुम्हाला ग्वाही देतो मी सांगतो.
वळसे पाटलांना काय सल्ला देणार?
नाही त्यांना आम्ही देऊ शकत नाही, कारण
वळसे पाटलांना सल्ला एकच द्या, वळसे पाटलांना एकच सल्ला का तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा बाबा नो मला जेवढी पडतील तेवढी राहून द्या, ती यातली कमी करू नका. जेवढं जर ते ना यांना जर आमच्या कार्यकर्त्यांना साहेबांना जर इजा पोचवायचा प्रयत्न केला तर हे तेवढे आणखीन खाली खाली येणार. त्याच्यामुळे त्यांनी ते करावं, त्यांनी थांबावं, त्यांनी साहेबांनी, आणि साहेब खरोखर चांगलेच आहे, पण यांनी यांना पार आहे ना हे करून टाकले. फक्त यांनी साहेबांनी त्यांना सांगावं बाबा नो झालं तेवढं झालं, लय झालं, आता तुम्ही लोकांना त्रास देऊ नका. त्रास दिला तर मत कमी होणार आहे, बाकी काय नाही होणार.
एक हल्ला लोकांना माहीत झालं का बाबा शरद बोंबेला हे केलं लोक. अहो जी माणसं माया, मी सांगतो ना, माझ्या गावातली तीन माणसं मी त्यांच्या हातापाय पडून ते म्हणायची नाही ना वळसे पाटील. अरे म्हणलं मी आमच्या गावात एकाने का वळसे पाटलाचा तेरावा घातला होता आणि तो काल वळसे पाटलांच्या स्टेजवर बोलत होता. आता मी पण म्हणलं परत मी गेलो का राडा होईल, म्हणून मला आहे ना त्या माणसाने त्याचा तेरावा घातला. तोच माणूस म्हणजे तो माणूस आज त्यांच्या बरोबर आहे. ठीक आहे, तेरावा घालणारे माणूस जर संघ राहिला तो आपल्याला माहिती काय होईल. त्याच्यामुळे ना याचं काहीच नाही.
आता ही पुढच्या काळामध्ये कार्यकर्ते तोडण्याचे प्रयत्न होतील, फोडाफोडीचे होईल.
अहो, कोणी फोडू नाही इथं आहे ना. या बघा, प्रत्येक माणूस माझ्या आहे ना एवढी वाहन आहे. मी आहे ना काल तुम्ही फेसबुकला मी पोस्ट टाकलेली का माझी सगळी वाहनं विकणे. आपल्याला आहे ना धंदाच करायचा नाही. मी एक ठरवलेलं आहे, माझं आपला जे काय आहे ना ते सगळं विकून टाकायचं आणि मस्तपैकी निकम साहेब सगळे कार्यकर्ते असेच आहे. हे काय असे म्हणायचे नाही, हे तुला पैसे देतो म्हणून तू चल.
साहेब, पदरचं डिझेल टाकून पदरचे डबे आहेत गाडीत, पदरचे डबे, कुठलंही हॉटेल नाही, चहा नाही.
काल काल हा हा.
आता मी तिथं बँकेच्या मिटिंगला गेलो तिथं तर लगेच चहा तो आतमध्ये खर्च कुणाचा आहे? आमचाच आहे ना सभासद. पण बोलायचं म्हटलं का नाही, कॅमेरे लावले समोर उभं राहा, असं करा. अरे पण आमच्या शंका काय हे तर जाणून घ्या. नुसतं खाणं. आता इथं आम्ही स्वखर्चाने आलोय, स्वखर्चाने स्वतःच्या गाड्या घेऊन आलोय. काही STने आलेत, जांबूत परळ गाडीने काही आलेत आता स्वखर्चाने. एकही व्यक्ती, एकही मतदार विकत घेण्याचा नाही आणि विकत काही त्याची मागणी पण नाही.